वातावरण. पाऊस तर रात्री रात्री येतो, दिवसाला कधीतरी, दिवसाला येतच नाही. मस्त असं वातावरण आहे संध्याकाळचं. चला, थोडा वेळ live घेते. ऑन आहे, लाईक करा, कमेंट करा. ते कुईचा खोकला बंदच नाही झाला या शेळीचा, खूप दिवसापासूनच खोकलते. तेव्हा आता खूपच खोकलत होती.
तू बॅग धुन, मैं बॉल धुनता हूँ.
Good evening friends, live on आहे, लाईक करा, कमेंट करा.
वरती वरती तर ये.
नहीं आता.
मुंग्या चावतात का गं?
नहीं आता. हाँ? नहीं आता क्या? ये ले.
मी बसली आहे इथे अद्रक लसूण सोलत. चला, लाईक करा, कमेंट करा.
त्याच्यात गवत नव्हता का हो? जसं टाकलं का मी आणली?
कोटी गवत नव्हता का?
त्या टेकी खाऊन टाकलं ना
बॅडमिंटन का?
विहिरीकडे दिसते ना, विहिरीच्या मागे गवत.
तुला
एक तर टाकली, खाऊन टाकलं. तिला का भेटते भेटला.
हिरवा चारा खावायला पाहिजे. चला मैत्रिणी, लाईक करा, कमेंट करा.
आता वरती
<laughs> पसंद नहीं आता वो बीबी तो आ जाती है अपने आप से.
मग
रेड वाली गांगोरी होय रुद्रांश, गांगोरी है वो रेड वाली.
टूट गई जा. अभी हम नहीं पियो ना.
हम्म.
बघ, मी सांगतो.
कोणीकड कोणीकड नको फेकू ना, व्यवस्थित फेक ना.
आता नको ठेवू ना, आता नको मारू, आता मार, आता सीधा बघ अजून.
चला, लाईक करा, कमेंट करा मित्र मैत्रिणींनो. तुम्ही आता का खोदतात?
नाही तो स्वतः पाणी का त्याच्या खराब आहे.
एकच.
हम्म.
सतीश बामणे हाय. कोठच्या पाणी काढला तू?
तो शेतचा पाय तो तेथून जाते त्याच्या तो पाय तो डोबना भरला.
हा. खोल बांधे राहतात ना, पाणी तर जास्त पाणी नाही आला.
दाखव बरं चपला बाहेर. चपला दे बरं मला. तो त्याचा पाणी काढतो तो तेथून. चप्पल चप्पल.
तिकडे दुसरी चप्पल असेल ना?
हा.
बाबाची घाला बाहेरवाली चप्पल.
नसा ते मा पोराचीच आहे. याईनं नेला नाही हे तिनं का नाही आपली चप्पल याचीच ठेवलं.
हो का?
जागोजागी ठेवते, मी धुवून ठेवतो.
हो, हे चप्पल इथंच आहे.
ते अवनीच्या माईचीच माहिती हो.
बांधीत गेले असतील तर
नाही का नाही शिवानीच्या मम्मीची.
शिवानीच्या मम्मीची होय. हम्म, आवाज नाही येत, मी बोलतच नाही ना.
तो सापडला तो
आवाज नाही येत, मी बोलते जोरात.
पाणी नको का?
आवाज येत नाही कोणता.
उद्याला जाईल का नाही ते चप्पल पाहिजे. काठी घेतलेलं का?
ते वगार मस्त चरत असेल, तिचा चांगला पोट भरत असेल, हिरवा चारा आहे ना.
नाही त्या आता त्या त्या याची व वैद्याचा हल्ल्या आता तो ह्या नाही करता का बाई बामसा नाही का?
बांधते नाही आता खारी खुरी खुंतत ना कोणाच्या.
खाली माय त्यांच्या खुंदून टाकलं.
लक्ष खानापूर आटपाडी विधानसभा अजब सरकारी बचत आणि शेतकऱ्यांचा रोख.
खुंदून टाकले.
<laughs> आम्हाला नाही भेटत 1500.
काय आता काय
कसे कसे जाल तेथून बरोबर जा, लावला ते ना आता काही झाडा वगैरे. हाय, स्वागत आहे live मध्ये. <laughs> दुसरी करू, करा दुसरी.
इथला पाणी हाई चालू केलं ना पोरांना मग इथला पाणी तिकडे गेला.
खालच्या बांधीत जाते. त्या कोणत्यावरून आहे का नाली? त्या कोणत्यावरून आहे खांड?
सतीश दादा काय म्हणाले? बोला, काय सतीश दादा बोला. अजब सरकारची गजब कहाणी. शेतकऱ्यांना 500 रुपये महिना आणि त्यांच्या बायकोला 1500 रुपये महिना. शेतकऱ्यांना विचार पडला, शेती करू की दुसरी करू? शेतकऱ्यांना नाही पडला विचार. शेती करू की दुसरी करू. शेतकरी तसे नाही विचार करत, कष्ट करण्यात राहतात ते. त्यांच लक्ष कष्ट करण्यात असते. त्यांना तर आमच्याकडच्या तर शेतकऱ्यांना आता वेळच नाहीये. सगळे शेतीचे काम आहेत, लगबग चालू आहे. ते गेले खड्ड्यात 1500 रुपयेवाली स्कीम आता सध्या. बरं झालं की जास्त दिवस वाढवून मिळाले. आम्हाला तर 1500 रुपये मिळतच नाही, भेटणारच नाही. आम्हाला फायदाच नाही. हे बघा, आमच्याकडे शेतीची कामं आहे तर ते 1500 रुपयाच्या मागे आता लागलेले नाही आहेत अजून. ज्यांना वेळ आहे ते लागले असतील, पण बरेच असे अजून लागायलाच आहेत.
हो झाला. बोंबलते रे बाबा ही मुलगी तर. बोला मैत्रिणींनो, लाईक करा, कॉमेंट करा. चला live करा, कॉमेंट करा. एक देव आहे. थोडा वेळ, जास्त वेळ नाही. आणि काय करत बघ. हा पाणी काऊन ठेवलं बापा इथं? तिकडे खोल आहे का बांधी? लहानशा पानाची कुदरी नेल्या एकदम. इकडून वाल वगैरे नाही लावल्या इकडून? वालाची येला. हा. बरमारा कसचे पानं.
हे बघा. संध्याकाळी छान वाटते बाहेरचं वातावरण. हा इकडच्या पाणी जाते तर किती कचरा वाढला तिथं. तो कचरा खाय नाही ते वगारी येते तर.
आपल्या बांधीत आपल्या याची गेलं तर तरी होते. कोणाच्या याची टाकण्यापेक्षा तरी
हो, नाही तर का केना होय केना.
कोणाची घरी दे.
केना कचरा होय केना.
वावर पडू यासाठी दे.
किती सपाट्यानच वाढला तो कचरा. त्याचा खाय नाही का कचरा त शेरी?
कोणता शेती?
त्याच्याच त्या बांधितला तो वाढला आहे तो. थोडा ऐ तो आणून पाहता तिकडच्या थोडासा.
आणला की नाही?
खाते का त.
हो, तो सावा.
ह खायल तो आणल्यावर.
नाही, तो सावा आणून मग.
मस्त वाढला आहे.
सावा तर खाते ती.
हम्म.
पाहिजे कुठला पाणी जाईल
पहिलेच काढला नाही चांगल्यान निघाला असता.
बाबांनी ह्या केला ना तरी एकदम सही आहे. बांधीत या खाली गेलं पैसे पाणी नाही.
रात्री रात्री पाणी येते ना. बरा झाला केल्या तर नाली. रात्री पाणी आला तर निघल सरनरी. ह्या शेडीला त्या दिवशी कुत्र्यांनी पकडला होता, चावला. म्हणजे त्या दिवशी नाही, कालच चावला. बरा झाला की बघितला, नाहीतर फोडून टाकला असता ह्या शेडीला. तरी टाके वगैरे लागले. लावला त्या शेडीला. आमच्या घरमालकांची शेडी आहे. बघा, छान असं व्ह्यू दिसते, भारी वातावरण दिसत दिसत ना. संध्याकाळच.
लसूण सोलून झाला माझा. घरी. आणि करायचा पंखा चालू.
कोणासोबत आहे?
हा काऊन आणतोस पान? तो पान नको आणू, ठेव तिकडे. रुद्रांश. चला बरं, लाईक करा, कमेंट करा.
याच्या खारी नाही आल्या नाही तर रोवना पकडा जोगता पाणी आहे नाही का? येईलच.
नाही तर
तरी लवकर आली त्याची खारी यायची ना त्याची सारखीच दिसते आता.
खात मारला ना
मागून टाकला हो रोवणे पकडतील ना घाई करतील मग भेटत नाही रोवणारे. बाया माझी आई तर भेटत नाही म्हणते आज सहा जणी.
एवढी सहा म्हणजे महिला साड्या तर गेल्या नाही त्या.
जवळ नाही आहे ना नाही तर जावाले बी तर लागते.
जवळ पकडला
जवळ राहता ना तर मी जातो शनिवार, रविवार दोन दिवसात पुष्कळ होते आता आमच्या घर वावर जवळ आहे ना तर हो संध्याकाळ संध्याकाळ अंधार पडत वरी चांगले खारखोतते एक कोंडा निघते.
रोवना पकडला बराबर नाही पकडला का? बाप्पा निघते ना घरच्या बाईचा.
दोन तीन जण खोदला तर एक कोंडा निघते.
सकाळपासून जाऊन पाहि ना किती एक बांधी रोम होते आपली.
होते नाही तर का तर माझी आई कीन तसेच करतात ना सकाळी बी चाय पाणी पेला नाश्ता वगैरे केला का गेले वावरात. मग वन्यारणी वगैरे येतात ना तर वन्यारणी आले का मग हे घरी येतात ना जेवतात ना मग जातात वन्यारणी तिकडे रोवत बसतात. जेव जाव केला अर्धा एक तास ना मग घेत जातात वावरात.
बोलत सगळे पण जाऊ.
आता बी अंधार पडत वरी खारखोदतील.
तिकडे दूरच्या बांध्या करा पण नाही संग्रह जल्दी.
वर टेके आहेत आता त्या.
हो तिकडच्या वरचे
हा मग पाणी येते तेव्हाच तिकडे तवरिकले इकडच्या रोवतात.
इकडं खात फक्त काय त्यासाठी का तिकडं फक्त?
तिकडेच फक्त बहुत दूर आहे ना 2 किलोमीटर आहे घरापासून दूरच्या वावर.
हो.
ना अजून दूरचे अजून आमच्या दुसरा वावर तर अजून अडीच एक किलोमीटर आहे त्याच्यातून थोडस अर्धा किलोमीटर अजून दूर.
तीन एकर असेल तुमच्या तीन चार एकर.
4 एकर. दूर दूर वावर आहेत आमच्या गावचे. 3-3, 4-4 किलोमीटर दूर वावर आहेत लोकायचे.
माहिती इकडे ना ते जुगावाली म्हणजे
उदासीचा भीड म्हणतो त्या भिडात तर भिडाचे वावरा पुष्कळ दूर आहे जातले कच. काम करावले काही नाही वाटे पण येवा जावालेच थकते माणूस. चढ उतार आहेत ना रस्ते. जवान जवान लोक जे जातात संध्याकाळी सुट्टी झाली का सुटतात.
नाही मा मामाजी माझ्या बांधण्यात असते असा घरात ना असा बांधते जास्त. पण मग ना गेली अजून दूरच्या बांध्या कर नाही का पाय दुखते म्हणून.
पाय दुखतच नाही तर पूर्ण कंबर दुखते पाय वरून जातात.
नाही ना चार पाच दिवस 10 दिवस गेले ना बाहेर त्याचे दोन तीन तीन हळ्या झाले ना माई. असा म्हणजे माई लंगडते जसं नाही का अशा नको जाऊ जेवढ्या पाण्यात जात जा आता कालपासून जातो म्हणते.
अय.
मम्मी.
हम्म.
आता कालपासून जात जा म्हणते.
क्या लाया था ये कचरा क्यों लाता है? क्या करेगा उसका? लोहा लोखंड टेंट पर बेचेगा?